नमस्कार, मी doctor Sharda, Durvankur Ayurved and Fertility Center मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माझ्या आहारवेद या पुस्तकाविषयी बोलूयात. हे तर खरं पुस्तक नाही, एक प्रकारे आहार ग्रंथच आहे. दैनिक लोकसत्तामध्ये दोन हजार पंधरा साली वर्षभर याची लेखमालिका गाजली होती. संपूर्ण महाराष्ट्रातून चांगला प्रतिसाद मिळाला होता आणि त्याचंच नंतर मी पुस्तक तयार केलं. खरं तर हे पुस्तक नाही, ग्रंथच म्हणावा लागेल हा आयुर्वेदाचा. याच्यामध्ये साखर, मैदा, मीठ, साबुदाणा, वनस्पती तूप हे पदार्थ का खाऊ नयेत, चहा कॉफीचं सेवन का टाळावं, त्याचबरोबर काय खावं नेमकं, सुकामेवा, सगळ्या भाज्या, फळं, कडधान्य, धान्य या सर्वांचीच माहिती मी डिटेल्स मध्ये दिलेली आहे. मग चहाच्या व्यतिरिक्त आपण त्याच्या पर्यायी काय पिऊ शकतो, कॉफीच्या ऐवजी आपण काय पिऊ शकतो, दूध, दही, ताक, सगळी ही जी काही आपलं साजूक तूप यांचं महत्व काय आहे, ह्या सर्वच गोष्टींचा ऊहापोह मी या पुस्तकामध्ये केलेला आहे. खरं तर आहार हे फक्त आपलं पोट भरण्याचं साधन नसून त्याच्यामधून आपला शारीरिक आणि मानसिक विकास होत असतो आणि एकंदरीतच आपल्या व्यक्तिमत्वाची जडणघडण होत असते. तुमचा आहार कसा, तुमचा स्वभाव कसा हे तुमच्या चेहऱ्यावर प्रतीत होत असतं, म्हणजे समजतं, आपल्या प्रतिबिंबित होतं. म्हणून मला वाटतं प्रत्येकाच्या घरामध्ये हे पुस्तक असावं. गृहिणींना नेमकं स्वयंपाकात काय करावं, प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार आपण आहार कसा घ्यावा याबद्दलचीही माहिती याच्यामध्ये आहे. तुम्हाला जर हे पुस्तक आवडलं असेल, थोडक्यात ग्रंथच आहे हा, तर आमच्या सत्याऐंशी त्र्याण्णव चारशे चारशे या नंबरला संपर्क करा. आम्ही ते तुम्हाला तुमच्या घरी कुरिअरद्वारे पोहोच करू शकतो आणि तुम्ही कोणालाही हे पुस्तक गिफ्ट म्हणून पण देऊ शकतात, कारण वाचनानेच वाचन वाढतं. एक चांगलं त्यांना गिफ्ट मिळेल. तर तुम्हाला नक्कीच हे पुस्तक आवडेल. प्रत्येकाच्या घरोघरी संग्रही असावं असं हे पुस्तक आहे. आपल्या सत्याऐंशी त्र्याण्णव चारशे चारशे या नंबरला संपर्क करून तुम्ही हे पुस्तक ऑर्डर करू शकता. धन्यवाद.